तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम, म्हणजेच मॉर्निंग vlog मध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे मावचे फोटो काढायला. मावचे शाळेत फोटो लागतात, तर माझ्याकडे फोटोच नव्हते, म्हणजे होते पण मला काय ते सापडण झाले तर, आणि जास्त पण नव्हते, 2-3च होते. पण म्हटलं चला आता जास्त काढू ते एक्स्ट्राचं, म्हणून आम्ही आलो होतो फोटो काढायला. आणि फोटो झाल्यावरती आम्ही पेटपूजा करण्यासाठी सुद्धा आलो होतो. पण इथं मनीम्याव भेटले आमच्या दुसऱ्या मनीम्यावला, आणि तिला बघून ही घाबरत होती. पण आणि तिथं पण एक मनीम्याव होती, तिला म्हटलं तुझ्या हातातलं दे खायला, तर ती काय देत नव्हती. आणि तोपर्यंत आमची आलेली होती पाणीपुरीची ऑर्डर, आणि मी केली होती. म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही पाणीपुरी खाणार होते. मी मस्त पाणीपुरी घेतलेली आणि मयूरने मंचुरियन घेतलेलं त्याच्यासाठी खायला, आणि मावला पण खायचं होतं पाणीपुरी, तिलासुद्धा मी चारली. आणि मस्त एन्जॉय करत होतो. म्हणजे बाहेर गेल्यावरती काहीतरी आपण पेटपूजा तर केलीच पाहिजे की नाही, म्हणून मस्त मंचुरियन आणि पाणीपुरी घेतलेली. आणि अजून पण घ्यायचं होतं, पण पावसाला सुरुवात झालेली, त्यामुळं काही जास्त घेतलं नाही. आणि मयूरने आणि मस्त बिल वगैरे करून मयूरचं पाणीपुरी खाल्ल्यावरती सुकी पुरी, आणि ती तर खाल्लीच पाहिजे म्हणून मयूरने सुकी पुरी खाऊन आम्ही निघालो घरी. आम्ही चाललोय hotel ला जेवायला. आज आहे जेवणाची सुट्टी. मयूरचं पण आवरायचं चाललंय.
हिच्याकडे एवढे कपडे आहेत तरी सुद्धा हिने माझा टी शर्ट घातलाय बघा.
<laughs> कपडे नाही, मला माझे कपडे सापडत नाही म्हणून मी अजून मयूरचा टी शर्ट घातलाय. कपडेच कुठं जायचं म्हटलं ना की कपडेच भेटत नाहीत मला, मग आज काय मयूरचा टी शर्ट घातलेला आहे. थोडासा ढगळा होतोय पण काय हरकत नाही.
छान
पण छान असं घड्याळ. मयूर काय तुझा ड्रेस शर्ट घातलाय म्हणून सगळ्यांना सांगतोय का टी शर्ट घातलाय.
हो हो, छान दिसते टी शर्ट, तुझ्याकडे कपडेच नाहीत. हे चल मग.
माऊ फुगीर आहे, फुगीर माऊ माझी. आणि आज आम्ही आलो होतो संध्याकाळी बाहेर, म्हणजे संध्याकाळ नाही, रात्रीचे 9 वाजले असतील. आम्ही आलो होतो बाहेर जेवायला, कारण भरपूर दिवस झालं. मयूर पण म्हटलं आपण कुठं बाहेर जेवायला गेलेलो नाही, तर मग आम्ही आलो होतो जेवायला. आणि आता बघू काय भेटते, म्हणजे कोणती dish वगैरे मागवतोय. आणि माऊ पण निवांत बसली इकडे एक साईडला, ती पण. आणि तिला स्टार्टरला लागतं की पनीर टिक्का किंवा panir cili मावला लय आवडतं, त्यामुळं आम्ही panir cili मागवलेली. आणि मयूरच बघत होता मेनू काय घ्यायचं काय नाही ते. मस्त आता डिनर एन्जॉय करतो. तुम्हीसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते. आणि चला तर मग आता आमचं panir cili आलेली आहे, मस्त एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्हीसुद्धा व्हिडिओ मस्त एन्जॉय करा.
आणि खरं तर सकाळी मी व्हिडिओ शूट करणार होते, पण कामामुळं आणि मावची शाळा पण होती, त्यामुळे सगळी गडबड झालेली, त्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. पण मयूर म्हटलं की संध्याकाळी व्हिडिओ शूट कर, त्यामुळे मी संध्याकाळी व्हिडिओ शूट केला. आणि त्यात आम्हाला बाहेर जेवायला पण यायचं होतं, त्यामुळं म्हटलं की चला तुमच्याशी सुद्धा शेअर करते. आणि कशी वाटते आमची panir cili dish मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक नंबर टेस्ट होती, खरंच खूप भारी टेस्ट होती आणि मावला तर खूप आवडते. चला मस्त आता एन्जॉय करतो.
पनीर बटर मसाला स्वीट रहेगा, गोड आहे ना म्हणून आपण? हां,
आणि इकडं मयूर एक साईडला विचारत होता की काय मागवायचं जेवायला. म्हटलं जे तुला आवडते ते तू मागव. आणि माऊ पण निवांत मस्त एन्जॉय करत होती panir cili. तिला पण मी भरवत होते, म्हणजे तिचं ती खात होती, तिला काय पाहिजे काय नाही ते बघत होते. आणि एक साईडला मयूरचं पण मागवायचं चालू होतं, काय कोणती dish घ्यायची कोणती नाही ते. मग म्हटलं की ठीक आहे, तुला जे आवडते ते तू घे. आणि जेवण अजून आलं पण नव्हतं, मग तरी मयूरचं सुरुवात झाली होती कांदा लिंबू वाढायचं. मी त्याला म्हणत होते नको मला कांदा लिंबू, मी जास्त खात नाही, पण तरीसुद्धा त्याचं चालू होतं मला वाढायचं. कारण त्याची प्रत्येक वेळेस सवय येते की कांदा लिंबू पहिल्यांदा ताटामध्ये वाढायचं. तुमच्या पण फॅमिलीमध्ये असं कोणतरी असेल ना की बाहेर जेवायला गेल्यावरती पहिल्यांदा आपल्याला कांदा लिंबू देतात, तर आपण पहिल्यांदा ते ताटामध्ये आपण कांदा लिंबू वाढतो. तर मयूर प्रत्येक वेळेस कांदा लिंबू वाढून घेतो ना, आमच्या घरात सगळ्यांना माहिती ही सवय मयूरची, त्यामुळं भारी वाटतं मयूरचं सुद्धा, कारण सगळ्यांना तो कांदा लिंबू वाढून ठेवतो सगळ्यांच्या ताटात. मस्त असं छान आमची dish आलेली आहे आणि रोटी पण आले. तर आता मस्त एन्जॉय करतो आम्ही आणि गप्पा गोष्टी करत करत असं मस्त मजेत आमचा असा डिनर डेट म्हणजे पूर्ण फायनल कंप्लीट झालेला आहे. आणि चला आता मस्त आम्ही एन्जॉय करतो जेवण. तुम्ही पण जेवण केलेलं नसेल तर मस्त जेवण वगैरे करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.
हा झाले का नाही कुठं? म्हणा बिल भरते काय? किती झाले बघ.
आणि छान असं आम्ही जेवण एन्जॉय केलं. आणि लास्ट मुमेंटला मयूरनी मला बिल भरायला लावलेलं आहे आणि माझा चेहरा पाहण्यासारखा झालेला होता, पण तरीसुद्धा मी बिल भरलं. आणि घरी आल्यावरती यांची मस्ती चालू होती, म्हणजे चांगलं जे खाल्ले ते जिरवायचं काम चालू होतं आमचं, चालूच राहणार.